किती सॉफ्ट झाले बघा. नमस्कार मंडळी, आज आपण रव्यापासून केक बनवूया. खायला खूप टेस्टी लागतो, खूप छान लागतो आणि रव्यापासून म्हणजे हेल्दी. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता आपण ह्या वाटीनेच मेजर घेणार आहे, म्हणजे आपलं मेजरचं प्रमाण एकच ठेवायचं. तर ह्या वाटीने मी दीड वाटी रवा घेते. बारीक रवा आहे, एक वाटी आणि अर्धा वाटी. अजून थोडंसं घालते. म्हणजे दीड वाटी रवा घेतलेला आहे. आता दीड वाटीमध्ये पाऊण वाटी साखर घालायची. तुमच्या आवडीनुसार गोड कमी करू शकता, पण दीड वाटी इनफ आहे. मग मीडियम गोड बरोबर होतं. जास्त कमी साखर घातली तर टेस्ट चांगली लागत नाही. तर दीड वाटीला पाऊण वाटी साखर, त्याच्यामध्ये एक वाटी दूध. दूध हे लूक वॉर्म म्हणजे थोडंसं नॉर्मल, थंड नाही ठेवायचं, थोडंसं नॉर्मल दूध, एक वाटी दूध. दही अर्धी वाटी, हे बघा दही अर्धी वाटी. हे फ्रीजमधून मी थोड्या वेळापूर्वी काढून ठेवलं होतं, म्हणजे हे पण नॉर्मल आहे, थंड नाही आहे. आणि रव्याला कसं बाइंडिंग नसतं, तर केकला बाइंडिंग येण्यासाठी त्याच्यामध्ये आपण फक्त 2 चमच मैदा घालणार आहोत. याच्या ठिकाणी तुम्ही गव्हाचा पण वापर करू शकता. मी मैदा वापरते, फक्त 2 चमच केकला बाइंडिंग येण्यासाठी 2 चमच मैदा. आता आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, हे मी सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यामधली साखर वितळण्यासाठी हे 15 मिनटं याला झाकून ठेवायचं, म्हणजे साखर पण वितळते आणि रवा पण फुलतो. तर याला मी आता 10 मिनटं, 10 ते 15 मिनटं त्याला कवर करून ठेवते. रवा तो तिकडे म्हणजे 15 मिनटं मी रवा भिजवण्यासाठी ठेवलेला आहे. तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. आता मी भांड्यामध्ये मीठ घालते. हे वापरून वापरून मीठ काळं झालेलं आहे, त्यासाठी ते तसा कलर दिसतो. आणि त्याच्यामध्ये मी हे स्टँड ठेवते आणि त्याला प्रीहीट होण्यासाठी ठेवून देते गॅसवर.
आता आपला रवा भिजतो एका साईडला, एका साईडला भांडं प्रीहीट करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता आपल्याला केकसाठी भांडं तयार करायचं आहे. मी कुकरचा डबा घेतलेला आहे. तुम्ही कोणतंही भांडं तुमच्या घरी असेल त्याप्रमाणे घेऊ शकता. आता आपल्याला एक कोटिंग करून घ्यायचं आहे. तो कोटिंग करण्यासाठी बघा मी हा पेपर घेतलेला आहे, प्लेन पेपर. तुम्ही बटर पेपर तुमच्याकडे असेल तर तुम्ही तो वापरू शकता. तर मी काय असं फोल्ड करते. आणि आपल्याला हे मिडलमध्ये असं घ्यायचं, दिसते का तुम्हाला असं मिडलमध्ये, असे मिडलमध्ये ठेवायचं असं. आणि म्हणजे कोणाकोणाला अंदाज कळत नाही गोलचा, तर एकदम सोपी पद्धत आहे. असं गोल हे घ्यायचं मिडलमध्ये ठेवून आणि असं कट करून घ्यायचं. असं गोल करून, असं गोल म्हणजे भांड्याच्या मापाचं आतमध्ये होऊन जातं. आता याला आपण भांड्याला तेल लावून टाकू, आतमध्ये घालू. जर पेपर वापरायचा नसेल तर भांड्याला तुम्ही आतून तेल लावा आणि त्याला मैदा आतमध्ये भुरभुरा आणि ते मैद्याचं तुम्ही कोटिंग करू शकता. तर मी हे कागद याच्यामध्ये घालून घेते आणि साईडीने हे लावते त्याला पेपर. हे असा कट करून घ्यायचा. हे असं लावून असं लावायचं. हे बघा असं लावायचं. आतमध्ये पाहिजे तर कागदाला तेल लावून घ्यायचं. हे बघा आपण भांडं आता हे असं तयार करून घेतलेलं आहे. आता याला आपण बाजूला ठेवूया आणि आपण जे रवा भिजायला ठेवला होता ना ते बघा असं एकदम घट्ट झालेलं आहे. याला 2 मिनिटासाठी असं चांगलं फेटून घेऊया. म्हणजे जे वरती जर साखरचे थोडे थोडेसे कण राहिलेले असतील ना तर ते विरघळतात त्याच्यामध्ये. आता याच्यामध्ये आपल्याला मी तेल वापरणार आहे, तुम्ही तेल किंवा तुम्ही सॉरी बटर किंवा तूप वापरू शकता. पण तेल वापरल्याने कसं फ्रीजमध्ये जरी ठेवला तरी रव्याचा केक सॉफ्ट राहतो, बाहेर ठेवला तरी सॉफ्ट राहतो. जर बटर किंवा तूप वापरलं तर ते घट्ट होण्याचे, कारण की रवा आहे ना, तर तो घट्ट पण होऊ शकतो. तर मी याच्यासाठी त्याच वाटीच्या मापाने अर्धा वाटी तेल घेत आहे. तेल याच्यामध्ये आपल्याला 2 ड्रॉप एसेन्स घालायचे आहे. तुमच्याकडे एसेन्स नसेल तर विलायची पावडर असेल तर ते टाकू शकता. आपल्याला हां पोहे खायचा चमचा आहे, तर खायचा सोडा अर्धा चमच, अर्धा म्हणजे पाऊण चमच घातले मी, जास्त घालत नाही. आणि बेकिंग सोडा 3/4 चमच, हे बघा 3/4 चमच बेकिंग पावडर. हे मी ग्रेप हे किसमिस घेतलेले आहे, हे याला मी मैद्यामध्ये मिक्स करून घेतलेले आहे. असं म्हणजे कसं असंच घातलं ना तर केकच्या वरतीच राहतं ते, पिठामध्ये बुडवून घातलं ना तर ते पूर्ण आतमध्ये पण जाऊ शकतं. तर हे याच्यामध्ये घालते आणि वापस याला मिक्स करते. रवा आणि तेल एकसारखं मिक्स झालं पाहिजे, हे मी त्याला चांगलं मिक्स करून घेते. आता बघा हे बॅटर मी पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे. तेल आणि रवा एकजीव झालेला आहे. आता मी ह्याला ह्याच्यामध्ये ओतून घेते. बघा मी सर्व बॅटर ओतून घेतलेलं आहे. आता आपल्याला एक असं टॅप करायचं आहे. टॅप केल्याने काय होतं, जे आतमध्ये जर हवा राहिलेली असते ना तर निघून जाते आणि केक आपला चांगला खाली बसतो. असं 2-3 वेळा टॅप करायचं आणि आपल्याला त्या भांड्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. आता बघा आपण भांडं प्री हीट करण्यासाठी ठेवलं होतं. आता मी काय करते, हे भांडं याच्यामध्ये ठेवून देते. भांडं गरम आहे, सांभाळून ठेवायचं आणि आपल्याला याला कवर करायचं वापस.
आता भांडं उघडल्यामुळं कसं होतं, आतली हीट कमी होते, म्हणजे थोडंसं थंड पाणी जातो ना, तर त्यासाठी काय करायचं, पहिली 5 मिनटं गॅस हाय फ्लेमवर ठेवायचा आणि 5 मिनटानंतर परत लो करायचं आणि 40 मिनटं लो फ्लेमवरती केक बेक करण्यासाठी ठेवायचा. 40 मिनटं केकचं झाकण उघडून बघायचं नाही, 40 मिनटानंतरच बघायचं. रव्याचा केक होण्यासाठी 45 ते 50 मिनटं लागतात. ते 40 मिनटानंतर आपण परत एकदा बघू आपला केक बेक झाला की नाही. हे बघा, 40 मिनटं झालेली आहेत. आता आपण ओपन करून बघूया केक आपला बेक झाला आहे का. मी नाईफ घालते याच्यामध्ये, बघते. हे बघा, एकदम मस्त क्लीन झालेलं आहे. हे बघा, काहीच लागत नाही. जरासा मधी हे म्हणजे अजून बेक व्हायचं आहे. हे बघा, अजून जरा जरा लागतो. तर याला आपण अजून 10 मिनटं असंच बेक होण्यासाठी ठेवून देऊया. हे बघा, मी परत 10 मिनटं ठेवलं होतं ना केक बेक होण्यासाठी. आता परत बघते. हे बघा, पूर्ण क्लीन आलेलं आहे, म्हणजे आपला केक बेक झालेला आहे. तर मग मी आता याला काढून घेते. जरा 2 मिनटं, भांडं गरम आहे ना, 2 मिनटं असंच ठेवून देते वापस. थोडं कवर करते आणि 2 मिनटं ठेवते, भांडं गरम आहे. 2 मिनटानंतर आपण परत भेटू. आता 2 मिनटानंतर मी याच्यातून काढते आणि केक थंड होण्यासाठी ठेवून देते. हे बघा, आपला केक आता पूर्णपणे थंड झालेला आहे. आता आपल्याला याच्या कडा पूर्ण सोडून घ्यायचे आहेत, म्हणजे याला सैल करून घ्यायचं केकला. आणि त्याला प्लेटमध्ये डब मारायचा. हे बघा, पूर्ण क्लीन आलेलं आहे. हा पेपर पूर्ण काढून घ्यायचा. हे बघा, खालून किती स्ट्रक्चर किती मस्त आले बघा. आता याला मी सीधा करते. आता मी याला कट करून घेते.
हे बघा केक किती सॉफ्ट झाले बघा. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. आणि तुम्हीसुद्धा असा केक करून बघा, खूप टेस्टी लागतो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. स्वतःची काळजी घ्या. Bye bye.